आज 1 मे MAHARASHTRA दिन आहे, कामगार दिन आहे, जागतिक कामगार दिन. मी MAHARASHTRA दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या तमाम माझ्या MAHARASHTRAतल्या आणि जगभरातल्या सगळ्या महाराष्ट्रवासियांना, कामगारांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा दिवस आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे, कारण आजच्या दिवशी बरोबर 65 वर्षापूर्वी संयुक्त MAHARASHTRAचा मंगल कलश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुंबई, मराठवाडा, विदर्भ सहित सगळे त्या ठिकाणी आपल्याकडे आणला आणि तो मंगल कलश आणल्यानंतर काही त्याच्यामध्ये थोडंसं मराठवाड्याला उशीर झाला, कारण तुम्हाला माहिती आहे काय घटना घडलेली होती. पण तेव्हापासून MAHARASHTRAने मागं बघितलं नाही. 106 जणांचं हुतात्म्य त्यांनी त्यावेळेस पत्करलं आणि आता इथून गेल्यावर मी मुंबईला तातडीने निघालोय, कारण पंतप्रधान पण तिथे येत आहेत, त्यांचंही स्वागत करायचं आहे आणि त्या स्मारकाला पण अभिवादन करायचं आहे, जिथं 106 हुतात्म्यांचं स्मारक आपण केलेलं हुतात्मा चौकामध्ये. एकंदरीतच मंगल कलश आणल्यानंतर तेव्हापासून MAHARASHTRAने मागं वळून बघितलं नाही. अनेक मुख्यमंत्री चव्हाण साहेबांच्या पासून ते आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पर्यंत ह्या MAHARASHTRAला लाभले. प्रत्येकाने आपापल्या कारकिर्दीमध्ये चांगल्यात चांगलं काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि शिव-शाहू फुले आंबेडकरांची जी विचारधारा आहे त्याच विचारधारेने MAHARASHTRA पुढे नेत असतानाच आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता देखील आम्ही त्याच रस्त्याने पुढे चाललेलो आहे. काही घटना घडल्या त्याचा उल्लेख मी आत्ताच माझ्या भाषणामध्ये केला, परंतु अशा प्रकारच्या घटना घडू नये त्याकरता सातत्याने देश पातळीवर पण प्रयत्न चालू असतात, राज्य पातळीवर पण त्या ठिकाणी प्रयत्न चालू असतात. थोडीशी उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. आमचा प्रयत्न आहे, त्याला कितपत यश येतं मला माहिती नाही, परंतु मी अनेकदा बघतो आत्ताच फक्त 8:30 वाजलेत किंवा 8:45 वाजलेत, परंतु परेडच्या निमित्तानं काही लोकांना भोळ देखील येते. आत्ता पण एका आमच्या भगिनीला आली, तर त्याच्याऐवजी 8च्या ऐवजी ते झेंडावंदन 7ला केलं तर आणखीन उपयुक्त ठरेल. मी विनंती करणार आहे राज्याच्या प्रमुखांना काय की असं पुढच्या वेळेसपासून आपण करू, कारण मे महिन्यात तुम्हाला माहिती आहे उकाडा भरपूर असतो. आपल्या पुण्यापेक्षा विदर्भामध्ये तो जास्त असतो, मराठवाड्यात आपल्यापेक्षा टेम्परेचर जास्त असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्याचा विचार आपल्याला साकल्याने करावा लागतो. त्याच्यामुळे तोही विचार करायचा आम्ही ठरवलेला आहे. एकंदरीत मध्ये ज्या घटना घडल्या त्याच्यातून ते कुणाच्याच बाबतीमध्ये घडू नये. आपल्या बाबतीतले 6 जण त्यांना स्वतःचे प्राण गमवावे लागले, त्यांच्याही कुटुंबियांना परवाच्या कॅबिनेटमध्ये मला याची जाणीव आहे की त्या रकमेतनं काही गेलेली व्यक्ती येणार नाही, परंतु त्या फॅमिलीला त्याच्यातनं एक मदत व्हावी हाच राज्य सरकारचा दृष्टिकोन आणि तो तिथं जाहीर करण्यात आला. त्यांच्या घरातल्या कर्त्या व्यक्तीला नोकरी देण्याच्या बद्दलचा पण निर्णय आम्ही केलेला आहे. आम्हाला सर्वांना दाखवायचं की असा प्रसंग आला तर अख्खा MAHARASHTRA, अख्खं राज्य सरकार त्या कुटुंबियांच्या आणि त्या परिवाराच्या पाठीशी उभं राहतं आणि एकंदरीत आणखीन खबरदारी त्या बाबतीतली घेण्याच्या बद्दल जम्मू काश्मीरनं पण पावलं उचललेली आहेत, देश पातळीवर पण प्रयत्न चालू आहेत. त्याच्यामध्ये सगळ्याच भारतीयांच्या मनामध्ये की ह्यांचा बदला घेतला पाहिजे, परंतु तो बदला घेत असताना कुठेही शांततेनं सर्वांगीण विचार करून या गोष्टी करायच्या असतात आणि त्या गोष्टी पंतप्रधानांच्या स्तरावर दिल्लीमध्ये चाललेल्या आहेत. आज पंतप्रधान आजच्या MAHARASHTRA दिनाच्या दिवशी आपल्या मुंबईमध्ये एक महत्वाची परिषद ही मुंबईमध्ये फार वेगवेगळ्या देशातले राज्यातले लोक त्या परिषदेला येणार आहे. आपल्याला तो मान मिळाला त्याबद्दल पंतप्रधानांचाही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या मंत्रिमंडळाचाही करतो. बरेच दिवस पत्रकार मित्रांनो तुम्हाला आठवत असेल, जनगणना ही जात निहाय करावी अशा प्रकारची मागणी खूप जणांची होती आणि काय होतंय ते एकदा समजलं पाहिजे की बाबा नक्की कुठला घटक किती आहे, त्याच्यामुळं निर्णय घ्यायला, त्याला निधी द्यायला, त्याच्याबद्दलचं धोरण ठरवायला आणि एकंदरीतच मार्ग काढायला सोपं जातं. त्याच्यामुळं तोही निर्णय काल मंत्रिमंडळाने घेतला. मी कालच ट्विट पण केलं, प्रेस नोट पण काढली, परंतु आज आपण सगळे मला भेटलात तर मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं, इव्हन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पंतप्रधानांचा आणि त्यांच्या पूर्ण मंत्रिमंडळाचा, अमित शहा साहेबांच्या सहित सर्वांचं मी त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. त्यांनी हा निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
दादा, या निवडणुका डोळ्यासमोर
सकाळपासून विकास काम
दादा, दादा.
ठेवून अशा पद्धतीचा निर्णय घेतला
2018ला सुद्धा.
हो का, एक मिनिट, ही साततची प्रक्रिया आहे. कुठल्या ना कुठल्या निवडणुका ह्या येतच असतात. कुठलाही चांगला निर्णय घेतला की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतला, नाही घेतला घेतच नाहीत निर्णय, त्याला काही अर्थ नाहीये. यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आता देशात नाहीयेत, त्या अजून 4.5 वर्षांनी आहेत आणि विधानसभेच्या निवडणुका म्हणूनच मधी वन नेशन वन इलेक्शन असं, जसं वन नेशन वन टॅक्स हे आपण आणलं जीएसटीच्या निमित्तानं, तसं वन नेशन वन इलेक्शन हा प्रस्ताव पंतप्रधानांचा आहेच, मग तो त्या ठिकाणी मान्य करूया सगळे मिळून. त्याच्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी आहेत, प्रत्येक कुठलंही काम झालं तर विरोधकांचं कामच असतं, त्याला चांगलं म्हणायचंच नसतं. पूर्वी विरोधक दिलदार मनाचे होते, जसं त्यावेळेस आज वाजपेयी साहेब असते तर त्यांनी अभिनंदन केलं असतं. आज इतर पण काही मान्यवर विरोधक होऊन गेले, चंद्रशेखरजी असते किंवा मी सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु तो मनाचा दिलदारपणा, मोठेपणा दाखवला पाहिजे. धन्यवाद.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.